हॅलो एव्हरीवन, तर मी अनुप्रिया, तुमचं Homemaker Anupriya चॅनलवरती मनापासून आणि खूप खूप स्वागत आहे. तर आपण जी संडेची सिरीज चालू केली त्यामध्ये तुम्हाला शिकायला मिळणार आहे खूप छान छान अशा रेडीमेड रांगोळ्या. आता हा जो की संडेचा क्लास आहे, जी सिरीज स्टार्ट केली त्याचा हा क्लास आहे सेकंड. आणि याच्याही आधी मी यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आपल्या चॅनलवरती त्याचा व्हिडिओ अपलोड केलेलाच आहे, तो तुम्ही बघून घ्या. आणि नसले तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. तर अशा छान छान रांगोळ्या बनवायला जर का तुम्हाला आवडत असतील आणि कुणाला आवडणार नाही, पण तेही जर का स्वस्तात आणि मस्त जर का होत असतील की आपलं त्यामुळे टाईम पण वाचेल आणि ते आपल्याला रियूजसुद्धा करता येते, म्हणजे परत परत आपण त्या यूज करू शकतो अशा रेडीमेड रांगोळ्या. जर का तुम्हाला शिकायचं असेल तर त्यासाठी मी ही सिरीज चालू केली आणि त्यासाठी कुठलेही तुम्हाला पैसे पे करायचे नाहीत, काहीच नाही. तुम्ही इझिली शिकू शकता आणि तुमच्यासाठी घरीसुद्धा बनवू शकता की किंवा तुम्हाला त्याचा बिझनेस करायचा आहे तरीसुद्धा तुम्ही एकदम फ्रीमध्ये शिकू शकता. तर याच्यासाठी साहित्य काय लागणार याचा व्हिडिओ मी अपलोड केलेलाच आहे, पण तरीसुद्धा तुम्हाला इन शॉर्टमध्ये मी पटकन सांगते की त्यासाठी आपल्याला लागणार OHP sheet, की ज्याच्यावरती ना आपण असं छानसं ना ड्रॉ करू शकतो. हे असल्या डिझाईन आपल्याला ज्या हव्या आहेत त्या डिझाईन जर ड्रॉ करायच्यात ना तर त्यासाठी अशा OHP sheet लागते की जे स्टेशनरीमध्ये इझिली अवेलेबल आहे आणि नसले ना तरी तुम्ही ऑनलाईनसुद्धा मागवू शकता. म्हणजे खेडेगावाच्या ठिकाणी मला वाटतं नाही मिळणार, पण सहजासहजी तालुक्याच्या किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी जावं लागेल. तर तेव्हा तुम्ही मिशोवरून, फ्लिपकार्टवरून, ॲमेझॉनवरून म्हणजे बाय करू शकता. आणि हे तुम्ही 150 किंवा 175 मायक्रॉनची घ्या, कारण त्याच्या 100 मायक्रॉनची जी शीट असते ना ती खूप जाड असते आणि त्यामुळे काय होतं की त्याला क्रॅक पडतात रांगोळीला. आणि मग मला सगळे काही जण विचारतात की आमच्या कारण की जर का जाड शीट असले ना तर त्याला क्रॅक पडतात त्या रांगोळीला. आणि मग मला बरेच जण विचारतात की आमच्या रांगोळीला क्रॅक पडले, तर तुम्ही 150 किंवा 175 मायक्रॉनची शीट यूज करा की ज्यामुळे ना खूप छान रांगोळीच तुमच्या ह्या येतील. जर का तुम्हाला अशा रांगोळी तर इन शॉर्टमध्ये मी त्याला काय काय सामान लागते ते मी तुम्हाला सांगते. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे OHP sheet, जे की ही अशी तुम्हाला मी आधी सांगितलेलीच आहे. ते आपल्याला लागतील कलर, जे की बेसिक कलर असतात ना ते कलर लागणार. आणि कलर ना तुम्ही एकदम कोरडे म्हणजे सुकलेले कलर घ्या की ज्यामध्ये काहीच मॉइश्चर नाही असे कलर घ्या. आता हा माझ्याकडे ग्रीन आहे, त्याच्यामध्ये थोडं मॉइश्चर आहे, त्यामुळे बऱ्याचदा माझी रांगोळी ही बिघडली. तर एकदम कोरडे कलर घ्या, बेसिक 5-6 कलर असले तरी पण बस झाले. तर तुम्हाला लागणार आहेत हे ब्रश, एक दोन ब्रश तुमच्याकडे असू द्या एकदम छोट्या पॉईंटचे किंवा जे बॉर्डर करायसाठी किंवा फेविकॉल स्प्रेड करायसाठी. ते तुम्हाला लागणार ॲक्रेलिक कलर.
Then Fevicol आणि एखादी डबी किंवा एखादं बाऊल असू द्या की ज्यामध्ये आपण फेविकॉल मिक्स करू शकू असं एक छोटासा म्हणजे मार्कर पाहिजे तुम्हाला. पेंट मार्कर यूज करा किंवा परमनंट मार्करसुद्धा मिळतं, ते सुद्धा यूज केले ना तुम्ही तरीसुद्धा चालतील. आणि then आहे तुम्हाला सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट की तुम्हाला लागणार आहेत अशा प्रिंट की ज्याच्यावरून तुम्ही ना रेडीमेड रांगोळी ड्रॉ करू शकाल किंवा ट्रेस करू शकाल. आता होतं काय की बऱ्याच जणांना ना हे करायचं असते, परंतु जे की काही जणांना रांगोळ्या येतात छानपैकी किंवा त्यांना ड्रॉइंगची आवड असते ना, ते छानपैकी ड्रॉ करू शकतात. त्यांची ड्रॉइंग छान आहे ना की त्यांचे हे जे की रांगोळी आहेत किंवा ज्यांना खूप आवड आहे रांगोळी बनवायची त्यांच्या रांगोळ्या छान येतात. परंतु जेव्हा आपण अशा शीटवरती ड्रॉ करायला जातो तर आपण डायरेक्ट अशा शीटवर ड्रॉ नाही करू शकत, कारण आपण काही ड्रॉ करा ते एकदम परफेक्ट एकाच हाताने येणार नाही, ते आपल्याला इरेज करावं लागतं आणि इरेज केले याच्यावरचं आपण इरेज नाही करू शकणार. ते परमनंट मार्करनी जर करत असू तर ते आपल्याला इरेज नाही करता येणार. म्हणून काही अशा पेपर शीटवर आपल्याला ड्रॉ करायचं असते. आपल्याला जेवढी साईजची पाहिजे तेवढी डिझाईन्स किंवा रांगोळी आपण ड्रॉ करायची. Then हा पेपर त्याच्यावर ठेवायचा आणि त्याच्यावर ठेवून आपल्या मार्कर पेननी ट्रेस करायचे. आता ते ट्रेस कसं करायचं ते सुद्धा मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन. परंतु ज्यांना रांगोळी येत नाही आहे तर त्यांच्यासाठी म्हणजे कुठून हे घ्यायचं आहे, म्हणजे ह्या ज्या मी जे काही खरं सांगायचं ना तर मलासुद्धा रांगोळी येत नाही, म्हणजे ड्रॉइंग मला एवढं जमत नाही. मग मला बार बार ते इरेज करावं लागतं किंवा असंच. आणि जास्त मी रांगोळ्या किंवा मेहंदीसुद्धा मी काढत नाही, कधीतरीच काढली ते पण बघून बघून काढते. तर अशांसाठी काय असतं ना की ठीक आहे आपल्याला नाही येत तर नाही येत, पण त्याच्यावरसुद्धा सोल्युशन आपण काढायचं असतं. तर मग असं ह्या ज्या की डिझाईन्स आहेत अशा भरपूर डिझाईन्स आहेत माझ्याकडे की आता मी याची हे प्रिंट काढून घेतलेली आहे. आता ही झाली आहे आणि आता लोटसची आहे बघा, ही लोटसची प्रिंट आहे माझ्याकडे. माझ्याकडे अशा प्रिंटसुद्धा अवेलेबल आहे, कारण की ह्या वेगवेगळ्या डिझाईन्स, वेगवेगळे कलर आणि ते कलर भरत असताना ना एक वेगळंच मनाला शांती मिळते. म्हणजे सगळ्या कलरचं एक वेगळी खासियत असते आणि असे कलर आपल्या आयुष्यात ना खूप छान भूमिका बजावतात की आपल्या आयुष्यातसुद्धा छान छान वेगवेगळ्या प्रकारचे कलर्स जर का असे असले तर आपलं आयुष्यसुद्धा असं छान रांगोळीसारखं उजळून निघतं, नाही का. म्हणून मला सुद्धा आणि मला असं वाटलं की हे ना सगळ्यांना म्हणजे ॲज अ बिझनेस म्हणून नाही, पण आपल्या घरात सजवायसाठी तरी उपयोगात येईल ना, म्हणून मी तुमच्यासाठी हे सिरीज स्टार्ट केले. तर तुम्हीसुद्धा याचा नक्की फायदा घ्या आणि हे जे काही माझे व्हिडिओ आहेत हे तुमच्या मैत्रिणींनासुद्धा शेअर करा, म्हणजे ते सुद्धा असे छान छान रांगोळ्या बनवतील आपल्या घरासाठी, घर सजवण्यासाठी, कधीतरी सणवार असला तर त्याच्यासाठी. आता हे बघा, मी बनवलं होतं शेजारच्या काकूंसाठी, जे गौराईसाठी त्यांना लागत होते, तर इतके छान म्हणजे मी एक्स्ट्रा बनवलं होतं. हे तर मी सुरुवातीला बनवलं होतं, हे तर माझ्या अप्पूनी याच्यामध्ये हे केलं, तर तसं जास्त कलर नाही आला. आणि हा जो आहे ना रेड कलर, तर हा याच्यामध्ये थोडं मॉइश्चर होतं, म्हणजे ओला होता हा थोडा कलर, तर त्यामुळे ही ना हा हे जे काही पाऊल आहे ना हे व्यवस्थित जमलेलं नाही आहे आणि हे छान आले, दोन्ही छानच आहेत, पण कम्पॅरिझन टू येलो हे रेड थोडं फेंट आहे. तर असेच जर आता तुम्हाला कळलं, मी आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला साहित्य काय लागते ते सांगितलं, आता डिझाईन्स कशी कुठून घ्यायच्या ते पण सांगितलं, ट्रेस आणि त्याच्याहून ट्रेस करायचं हे सुद्धा सांगितलं. तर फक्त आता तुम्हाला याच्यामध्ये काय करायचे आहेत, कलर भरायचे आहेत. आता कलर कसे भरायचे आहेत, कलर कॉम्बिनेशन कसं करायचं आहे, शेडिंग कशी करायची याचा पार्ट मी तुम्हाला नेक्स्ट संडेला सांगेल. तर माझ्या व्लॉगवरती कंटिन्यू राहा. तर तुम्ही प्ले स्टोअरवरती जायचं, तिथं पिनरेस्ट PINTREST Pinterest असं टाईप करायचं, म्हणजे तुम्हाला पिनरेस्ट एक ॲप मिळेल. त्या ॲपमध्ये गेल्यानंतर तिथं सर्च करायचं की ह्या ड्रॉइंगच्या डिझाईन्स, म्हणजे रांगोळीसाठी लागणाऱ्या डिझाईन्स किंवा ड्रॉइंग. तर तुम्ही जर का तसं त्यामध्ये सर्च केलं ना तर तुम्हाला भरपूर साऱ्या डिझाईन्स मिळतील. आणि त्या डिझाईन्स काय करायच्या की नंतर त्या डिझाईन आपल्याला जे डिझाईन्स करायचे आहेत किंवा जे डिझाईन्स आपल्याला आवडतात तर त्या आपण डाउनलोड करायचे किंवा सेव्ह करायच्या आणि नंतर त्याची आपण PDF बनवायची. PDF बनवून आपण नंतर एखाद्या झेरॉक्सवरून ते प्रिंटआउट काढून आणायची. तर आता बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की ते आम्हाला डाउनलोड करता येत नाही, आम्हाला सेव्ह करता येत नाही. तर करायचं म्हटलं ना तर आपण काही करू शकतो. आता ज्यांना मोबाईलमधलं नॉलेज आहे तर अशांना विचारायचं, काही हरकत नाही. आता पिनरेस्टवरून कसं डाउनलोड करायचं असं तुम्ही एखाद्या यूट्यूबवर सुद्धा व्हिडिओ बघू शकता आणि त्याच्यातून डाउनलोड करू शकता. आता तुम्हाला जर वाटत असेल ना तर मी एक क्लिप जोडून टाकेल याच्या व्हिडिओच्या नंतर की पिनरेस्टवरून तुम्ही कसं सर्च करू शकता ह्या डिझाईन्स किंवा डाउनलोड करू शकता, सेव्ह करू शकता. Then त्याची PDF कशी बनवायची, PDF बनवल्यानंतर त्याची प्रिंट कशी काढायची याचंसुद्धा मी एक व्हिडिओ, पण मी तुम्हाला सांगते की ह्या डिझाईन्स तुम्हाला पिनरेस्टवर मिळतील, त्या ॲपवरती मिळतील आणि तुम्ही अशी प्रिंट काढून आणायची आणि ते तुम्ही ट्रेस करायचे. Then तुम्ही याच्यात कलर, किती इझी काम आहे की खूप म्हणजे स्वस्तात मस्त होणारं असं काम आहे. हे मला इतकं जास्त आवडतं ना हे काम, तर त्यामुळे मी ना हे कंटिन्यू माझं चालूच असतं काही ना काही. तर ही लोटसची झाली. तर असे प्रिंट अवेलेबल आहेत माझ्याकडे. जर ज्यांना प्रिंट लागत असेल किंवा हे जी फक्त PDF लागत असेल की ते PDF through त्याची प्रिंट काढून आणू शकतील, तर असेसुद्धा आपल्याकडे अवेलेबल भरपूर साऱ्या डिझाईन्स आहेत आणि खूप अफोर्डेबल प्राईजमध्ये आहे की जे ना आपण असे एक बाहेर जरी पडलो ना तर अशी पैसे आपण उडून टाकतो, एवढ्या कमी प्राईजमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर हा झाला एक वेगळा पार्ट. तर ह्या ज्या काही डिझाईन्स आहेत ना, तर ह्या डिझाईन नेमक्या घ्यायच्या कुठून, आहे की नाही? तर आपण अशा भरपूर आणि याच्यामध्ये ना ठीक आहे आपण घ्यायचं, पण आपण स्वतःचंसुद्धा याच्यामध्ये काहीतरी एक्सप्लोअर करायचं, काहीतरी ॲड ऑन करायचं. जर तुमची छान छान क्रिएटिव्हिटी असेल ना तर तुम्ही छानपैकी याच्यामध्ये तुमचीसुद्धा क्रिएटिव्हिटी दाखवू शकता. ही पण बघा किती छान आहे. तर अशा भरपूर डिझाईन्स माझ्याकडे आहेत. आता तरी मी काही प्रिंट काढलेले आहे, काही दिलेले आहेत दुसऱ्यांकडे. आता जस्ट मी हा मोर काढलेला आहे, ट्रेस करू, आता दिसते की नाही काय माहिती. ब्लॅक मार्करनी आहे हा, नाही दिसत वाटतं. तर हे बघा लाईट येतो. तर ब्लॅक मार्करनी काढलेला आहे, नाही दिसते आता, ब्लॅक मार्करनी काढलेला आहे, असंच पेपरवरती ट्रेस करून काढलेला आहे. Then आपण याच्यामध्ये काय करायचे असतात की कलर कसे भरायचे, त्याला शेडिंग कशी करायची, हे सुद्धा मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेलच. पण आता मी तुम्हाला फक्त एवढं सांगते की तुम्हाला डिझाईन येत नाहीत ना, मग काही घाबरायचं काम नाही. आता मला डिझाईन येत नाही मग मी कसं करणार, मी कशाहून ट्रेस करणार. तर तुम्हाला मी एक ॲप सांगते की जे आहे पिनरेस्ट नावाचा एक ॲप आहे की तुम्ही प्ले स्टोअरवर जायचं, तिथं की तुम्हाला असे असे नवीन नवीन स्किल शिकायला मिळतील, बघायला मिळतील आणि स्वतःसाठी घरासाठी काहीतरी करायला मिळेल आणि तुम्हीसुद्धा ना त्यामध्ये गुंतून राहाल. आणि स्वतःच अशा गोष्टी आपण जेव्हा करतो ना त्यामध्ये ना आपल्याला एक वेगळंच आनंद मिळतो, उत्साह मिळतो. म्हणजे रोजच्या कामातून काहीतरी असं वेगळं जेव्हा करतो ना आपण, तर मनालासुद्धा ना छान वाटते. आणि तुम्ही ना याच्यातून जर का स्वतःला एक्सप्लोअर करू शकले, म्हणजे स्वतःला कुठेतरी सांगू शकले की नाही आता हे मला जमतंय ना, आता मी हे दुसऱ्यांनासुद्धा शिकवते किंवा मी दुसऱ्यांनासुद्धा हे सेल करते, तर तुम्ही ना हे ते सुद्धा करू शकता. फक्त माझा हेतू एवढाच होता की मी शिकते, मी करते, तर माझ्यासारख्या अशा खूप साऱ्या मैत्रिणी आहेत माझ्यासारख्या की त्यांनासुद्धा शिकायला आवडतं, परंतु समजत नाही स्टार्ट कुठून करायची, कसं करू, काय लागेल. तर मी त्यांच्यासाठी हा छोटासा माझा प्रयत्न आहे की जो मी संडे सिरीजमधून तुम्हाला देण्याचा प्रयत्न करते. तर तुम्ही माझ्या कनेक्टेड राहाल अशी अपेक्षा करते आणि नवनवीन स्किल असे माझ्यासोबतच शिकत राहा, कारण मी सुद्धा शिकतच आहे. मी काही कुठल्या गोष्टीत परफेक्ट नाही, मी सुद्धा शिकत आहे आणि चुकत आहे आणि तेच जे शिकत आहे ते तुम्हाला सांगत आहे आणि त्या चुकांमधून शिकून की तुम्ही काय करायला नको किंवा काय करायला हवं हे सांगण्याचा सुद्धा माझा एक छोटासा प्रयत्न असेल. तर माझ्या या संडे सिरीजला मी जे काही एक दोन व्हिडिओ टाकले त्याला भरभरून प्रतिसाद आला आहे. याच्या पुढे सुद्धा माझ्या या व्हिडिओला भरभरून प्रतिसाद येईल अशी अपेक्षा करते. तर चला भेटूया नेक्स्ट संडेला. जसे dailyvlog तर आपले येतच राहतात, परंतु हे जे काही शिकायचं थोडंफार याचे व्लॉग्स ना फक्त संडेला येतील. चला भेटूया नेक्स्ट संडेला. बाय.